Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर वेगवेगळ्या प्रकारच्या शिवलिंग पूजनाचे कोणते फळ मिळते हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. पितळेच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सुख, शांती व समाधान आपल्याला मिळते. लोखंडाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास शत्रुनाश होतो, शत्रुपीडासुद्धा समाप्त होते. कणकेच्या पिठाच्या शिवलिंगाची पूजा केल्याने शरीर बलवान बनते, सुख प्राप्त होते, शिवाय रोग नाश होऊन उत्तम आरोग्य लाभते. गुळापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यास घरात धनधान्य कमी पडत नाही. उडीद पिठाच्या शिवलिंगाची पूजा केल्याने स्त्री प्राप्ती होते. लोण्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सर्व प्रकारची सुखे मिळतात. स्फटिकाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास मनातील इच्छा पूर्ण होतात. चांदीच्या शिवलिंगाची पूजा केल्यास राजप्राप्ती अर्थात राजकारणात यश मिळते व पितराचा उद्धार होऊन त्याचा आशीर्वादसुद्धा मिळतो. सोन्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सत्यलोक व लक्ष्मी प्राप्ती होते. धन, ऐश्वर्य, संपत्ती यासाठी सोन्याच्या शिवलिंगाची पूजा अवश्य करावी. हस्तिदंताच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सेनापतित्व प्राप्त होते, अर्थात राजकारणात त्याचे महत्त्वाचे पद मिळते. तांब्याच्या शिवलिंगाची पूजा केल्यास शरीर निरोगी, बलवान बनते आणि दीर्घ आयुष्य होते, दीर्घ आयुष्य आपल्याला लाभते. काशाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास समाजात मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा मिळते, कीर्ती व नावलौकिकसुद्धा वाढतो. शिशाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास व्यक्ती हा दीर्घ आयुष्य बनतो. गंधाच्या शिवलिंगाची पूजा केल्यास सौभाग्य प्रबळ बनते. गाईच्या शेणापासून तयार केलेल्या शिवलिंगाची पूजा केल्यास तमाम रोगांचा नाश होतो. अशा प्रकारे वेगवेगळ्या शिवलिंगाची पूजा केल्याने आपल्याला कोणते फळ मिळते ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.